चला, आज रात्रीचं रुटीन शेअर करते पटकन तुमच्यासोबत. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? तर इथं रात्रीचंच शूट करायला घेतलं मी आज. म्हटलं चला, काही का होईना आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि दिवसभर भरपूर कामं होते, पण ते काय व्हिडिओ शूट करण्यासारखे नव्हते. तर म्हटलं आता सगळं आवरलं आहे तर करून घ्यावं. तर इथे ना किचन माझं 2-3 दिवस झाले ना खूपच खराब झालं होतं. 2-3 दिवस काय, बरेच दिवस हॉस्पिटलच्या राड्यामध्ये ना मी क्लीनच नव्हतं केलं, वरची वरच पुसत होते. तर इथं क्लीन करून घेतलं. संध्याकाळची वेळ होती, पूर्ण क्लीन करून घेतलं. संध्याकाळी 6:30 ते 7 वाजल्यापासूनच कामं सगळे सुरू होतात, जसं की दूध तापणं, पाणी तापवणं. तर इथे त्यांचं गाईचं हे म्हशीचं दूध आमचं आणि यांचं आहे ना 1 लिटर गाईचं घेते, कारण की यांना आहे ना बिना साईचं बिना साखरेचं गाईचं दूध प्यायला लावलेलं आहे. चहा तर आता मी देतच नाही आहे, कारण शुगर असल्या कारणानं. आणि मग इथं सगळं साफसफाई झाली होती, व्यवस्थित क्लीन करून घेतलं होतं आणि भांडे वगैरे व्यवस्थित लावलेले, त्याच्यामुळे त्याचं काय टेन्शन नसतं मला. जी नको ती वरती ठेवून दिलेत वरती, आणि जे म्हणजे आहेत खूप सारे एकात एक भांडे घालून ठेवले जास्त, आणि गोण्यांनी पण भरून ठेवले. आणि याच्यात आहेत ना आता गॅलरीमध्ये ना एवढा पसारा होता, त्यातलं बरंचसं सामान आहे ना हे असं पॅक केलं यांनी, आता पॅक करून दिलं आहे मला. गॅलरीमध्ये खूप जास्त पसारा झाला होता. खरं तर मी तिकडं फक्त आहे ना जे नको ते सामान ठेवलं होतं. आटगळीची रूम म्हणून एक असं ठेवलेलं होतं. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, खूप सारा पसारा होता. इकडे कपडे वगैरे वाळू घालते मी, जास्त काय दाखवलेलं नव्हतं. पण एवढी गॅलरी आहे तर ती क्लीन करून घेतली. आणि पप्पा आले होते माझे तर यांना भेटायला, तर वरती त्यांच्याकडून बल्ब वगैरे लावून घेतला. आता हे जी फरशी आहे ना थोडीशी खराब दिसते बरं का, तर मी तिथं असे ग्रास वगैरे टाकणार आहे, कारण की मी खूप घासलं वगैरे धुतलं पण ते काय एवढं व्यवस्थित निघलं नाही, तर ग्रास वगैरे टाकणार आहे नाही का, काय तर भेटतं ते हिरवं हिरवं. आणि वरच्या साईडनी पण व्हिडिओ शूटिंगसाठी बघू आता तिथं काय लावता येतं आहे का, आणि हिरवा कपडा वगैरे लावून घेईन. तर इथे बघत होते मी, खूप छान असं दिसत होतं, भारी दिसत होतं व्हिडिओ शूटसाठी. बघा कुठलाच जास्त लाईटीची उजेडाची गरज नसते आणि वाटत पण नव्हती मला इथे, असं छान वाटत होतं. म्हणून मी आर्यनला पण बोलवलं, म्हटलं बघ इथं किती भारी दिसते, बल्ब लावलाय, तर मलाच खूप भारी वाटत होतं, कुठल्याच जास्त एक्स्ट्रा उजेडाची गरज नव्हती. गॅलरीमध्ये ना इतकं भारी असं भारी दिसतंय ना, लय भारी वाटतंय. गॅलरीमध्ये येऊन बघ, चल तुला दाखवते, येऊन बघ तर.
दिखाओ.
व्हिडिओसाठी एक नंबर परफेक्ट केलंय बघ. इथे तसं नाही, इथं येऊन बघ, इथं बघ किती भारी दिसतो, गोरा गोरा दिसतोय एकदम.
गोरा गोरा, मग मी काळाचं गोरा झालो.
बघ किती छान दिसतंय ना.
जाऊ आता झालं.
तू ओरिजिनल काळा आहेस.
गोरा आहे मी तुझ्यापेक्षा ओरिजिनल, आत काळा होतो फक्त.
मी किती गोरी बघ, माझा चेहरा किती चमकतो, तू किती काळा आहेस, तुझा चेहरा चमकतो. आणि इथं हॉलमध्ये पण लय उजेड चमकतो जास्त, भारी येतात व्हिडिओ इथं पण वरच्या लाईटमुळं. वरती असा लाईट आहे ना, इथं पण छानच व्हिडिओज येतात.
कपड्याच्या घड्या कोण घालन?
हा, घातल्या पण आणि आत ठेवल्या पण.
पटकन आवरेल सगळं. मी परत तुला पूर्ण व्हिडिओमध्ये घेते, आता तुला दाखवते, सगळ्याला कळू दे तू काय आता काम चुकारपणा करायला लागली.
हा, झालं. मम्मीचा पसारा दाखवतो तुम्हाला गाईज.
हा, त्याच्यात नको टाकू, तुझ्या ह्याच्यात टाक. असं ठेवून काय चालणार आहे?
नंतर करतो मी.
सगळ्या घड्या घालायच्या तुला
घातल्या.
सगळ्या. आई, ते आता काढायचे, पप्पा बसणार आहे आता सगळं आवरायला.
हा, पप्पा बसतील तेव्हा. पप्पा बसतील तेव्हा बसतील.
मग तू काय करणार आहेस आता?
सगळं क्लीन बघ.
हा, तिकडे किती पसारा आहे तो सगळा कोण उचकन, कोण ठेवल तो?
झालं गायब.
गाय. आता तुला सुट्ट्या लागल्यात म्हणजे तू काही पण भागा चाळे करणार का? माझी ट्रॉली अशी दिली वचाक वचाक लावून सगळी.
माझा पसारा नको दाखवू.
आज 22 डिसेंबर आहे आणि आजपासून आर्यनला 1 तारखेपर्यंत सुट्ट्या लागल्यात क्रिसमसच्या. आणि आता सुट्ट्या म्हणल्यावरती मला ना व्हिडिओ शूट करता येणार आहे ना रील्स बनवता येणार आहे, ह्याच्यातच माझा अख्खा दिवस जातो. आर्यनच्या मागे पुढे करण्यात एवढं अवघड आहे ना, त्याला खूप ओरडावं लागतं सगळं काम करायला, पण करतो. आता त्याचे पप्पा आजारी असल्यामुळे ना, सुट्टीवर घरी असल्यामुळे ना, तो जास्त कामाला मला हेल्प करत नाही. पण जेव्हा आम्ही दोघं असतो ना तेव्हा तो खूप मदत करतो. आणि इथे आहे ना माझा आता चहा वगैरे म्हणजे माझा चहा वगैरे झाला होता, आर्यनचा पण झाला होता. आणि इडलीचं पीठ आहे ना, म्हणजे डोश्याचं आणि इडलीचं म्हणजे सेमच भिजू घातलं होतं, ज्याला जसं आवडतं तसं बनवता येतं मग. आणि आज जास्त आहे ना दुसरं काही खायची इच्छा नव्हती, भाजी पोळी तर जे इडली वगैरे येतो ना तेच मी खाणार होते, तर तेच बनवायची माझी तयारी चालू होती. आणि आता मला बरेच जण कमेंटमध्ये विचारतात की तुम्ही असा व्हिडिओ बनवा की तुम्ही कसं शूट करता सगळं म्हणजे सुरुवातीपासून. तर मला त्यांना आता व्हिडिओमध्ये एक सांगायचं आहे की त्याचा डिटेलमध्ये मी बनवल बरं का, आता सध्या तर माझ्या मागे दुसरीच गडबड आहे, पण मी म्हणजे कसं आहे दुसरा एखादा एक्स्ट्रा मोबाईल असला की बनवायला मग ते तुम्हाला दाखवायला पण मला भारी वाटतं आणि तुम्हाला दिसायला पण असं वाटेल की हां असं असं बनवतात नाही का. तर मी शूट कशाने करणार आणि तुम्हाला कसं दाखवणार, आणि माझ्या मुलाचा खूप मोठा टॅब आहे तो काय माझ्या ट्रायपॉडमध्ये बसत नाही आणि तुम्हाला कसं दाखवणार. तर बघू मम्मीचा वगैरे मोबाईल घेऊन आले की तुम्हाला ते पण सांगाल की मी शूट कसं करते, एकदम प्रॉपरमध्ये दाखवल तुम्हाला. आणि तसं पण आहे ना सगळं शूट करायला एवढं पण काही अवघड नाही आहे बरं का, वेळ जातो आपल्याला जे करायचं असतं आपण ते एखादा जर आपला शूट करण्यासाठी कोणी असेल ना घरामध्ये, मिस्टर म्हणा मुलगा म्हणा, घरातले फॅमिली मेंबर असेल ना तर सोपं पडतं. पण जर आपलंच आपल्याला करायचं असेल ना तर प्रत्येक वेळेस ना आपल्याला कॅमेरा नीट करावा लागतो, प्रत्येक बाजूने शूट घ्यावा लागतो आणि ट्रायपॉड व्यवस्थित म्हणजे नाही का सेट वगैरे करावा लागतो, बराच त्याच्यामध्ये वेळ जातो. तर दुसरं कोणी असंही बघा आता इथे मी कसं हा कॅमेरा इकडे हलवला आहे तर तसंच मग आपल्याला खूप वेळ जातो. घरामध्ये जर कोणी काढायला असेल ना व्हिडिओ शूट करण्यासाठी मग भारी वाटतं बॅकच्या कॅमेऱ्याने, ठीक आहे. तर ते मी तुम्हाला सांगाल कसं करायचं. तर इथे माझी इडलीची तयारी झाली होती, म्हणजे ते पीठ तर भिजलेलंच होतं, मला त्याच्यामध्ये फक्त नॉर्मल सोडा आणि मीठ घालून घ्यायचं होतं आणि मग ती इडली दोन लावले होते मी भांडे त्याच्यामध्ये, जास्त काही लावले नाही, तीन नाही लावले, दोनच लावले, एक काढून ठेवलं कारण की तेवढंच खूप होणार होतं. आणि अजून एक लावलं होतं नंतरून भांडं. तर इथे ना अलीकडच्या कुकरमध्ये ना मी डाळ बनवायला टाकली.
चांगलं हे नाही ना भोपळा आहे ना शेवग्याची शेंग.
भोपळा आहे. भोपळा आहे तोच का दुधी भोपळा का? ते आहे ना.
तो ना तो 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 दुसरा भोपळा.
कोणता? लाल?
लालवाला.
मग ते बघ आतमध्ये.
तो घाऱ्या बनवायचा ना, तो टाकून सांबार बनवायचा.
आई, कसं लागेल ते?
हा, नाही तर मग शेवगा टाकून बनवावं लागतो सांबार. तसंच असतं सांबार. माहिती आहे का तुला कसं बनवतात?
साधं याच्यासोबत खायचं आपलं.
मग आपली डाळ बनव. आज आपल्या जेवणात मेनू काय आहे मग?
जेवणाचा मेनू तेच आहे.
काय आहे?
मेल्याला.
काय आहे?
वरण.
वरण आणि भाकरी का चपाती?
आता वरण म्हणलं तसं काय भाकरी चपाती?
सांग ना काय.
इडलीच खायची.
इडली?
बघा ते पाणी संपलंय. हा.
अरे देवा देवा देवा.
पाणी भरलंय, राहू दे तिथंच.
इडली.
गार पाणी भरून ठेवायचं प्यायला.
सकाळी नाश्ता लागते बाबा इडली. आता मला भाकरी चपाती काहीतरी पाहिजे. अरे, दोन भाकरी असतील त्या का दिल्या त्या? दिल्या तुला?
कोणाला देऊ अर्धी भाकरी?
मला एखादी भाकरी बनवू मला बसून एक भाकरी, नाही तर मग भात नाही खायचं.
डॉक्टरने बोलायला पाहिजे होतं कमी खा म्हणून.
हा?
डॉक्टरने म्हणायला पाहिजे होतं कमी खा, प्रमाणात खा.
हा, मग तेवढंच खायचं, थोडं खायचं, मग कमी होतं. ती इडली मी मला नको. दीड भाकरी मी माझं पोट भरेल. बाकी हा, ती अर्धी आणि एक बनवते मी, ओके होऊन जाईल माझं जेवण.
दीड?
बाकी मला हे बघ, हे सुपरस्टार जेवण आहेच माझं, वांग स्पेशल, भाजी स्पेशल आहे.
ते आम्ही नाही खाणार आता ते.
मग ते मला आहे मस्त.
असं काही नसतं ना नाश्त्याची इडली न ते का, तसं काही नसतंय. आता काल भिजू घातलं, मग सकाळी वाटण केलं ना, आणि आता रात्रीचं त्याला भिजायला नको, भिजलंच नाही ते एवढं व्यवस्थित. त्याला काय कधी पण खायचंय. कपड्याच्या घड्या आ हा ती माझी ट्रॉली खाली कर, मी आलेच वरण फोडणीला टाकून. गड्या मारून घ्यायचे त्याच्या लगेच. सगळ्यांनी मिळून केलं तर काम होते, नाही तर नाही होत. मी एकटीच नाही जमणार, तू आवर.
दिवसभर कामं चालू आहेत आणि इथं आता आर्यनला पण मी म्हणत होते की थोडीशी मदत कर, थोडीशी हेल्प कर. आणि तुम्ही बघितलं ना, एवढं म्हणजे इडली सांबर बनवले तर ते म्हणतात ते सकाळी नाश्त्याला खात असतात लोकं आणि तू आत्ता बनवलं, मग आता जेवणाला काय आहे, मग मला भाकरी बनव. त्यांचं ते चालू होतं. एवढं सगळं केलं ना तरी पण त्यांना रात्रीचं असं वाटतं भाकरी खायला पाहिजे. असं इडली डोसा वगैरे त्यांना काही खायचं पण नाही आहे तांदळाचं, पण ते रेशनचे तांदूळ होते म्हणून म्हटलं चला खा, त्याला काय नाही होत. तसं डॉक्टरांनी सांगितलं त्यांना तांदूळाचे कुठलेच पदार्थ खायला नाही लावले, इडली पण खायला नाही लावली आहे. आणि तरी पण मी बनवली आणि आता नंतर नाही देणार, कारण की असं झालं ना की पीठ भिजवलं होतं आणि आपणच खायचं आणि त्यांना नाही द्यायचं, मग कसं वाटतं ते. तर चला बाकीचे कामं पण चालू आहेत सोबत सोबत.
पिल्या ये जाते ना, किती छान.
ही कोणाची पॅन्ट आहे? पॅन्ट सापडत नाही. पिऊची आहे तुमच्या कोणती पॅन्ट? धुतलं नाही काय नाही, तसंच घातलंय.
काय?
ती पिऊची पॅन्ट आहे का नाही चॉकलेटी? पिऊला विचारावं लागेल. मी वाळू शकते. हे पण सापडले अजून एक जरा. हे बघ, हे मफलर.
यार धुवायला पाहिजे होतं का तू? मस्त.
हा, धुवून टाकते मी, राहू दे, धुवून टाकते, उद्या वाळल लगेच पाण्यात.
हे पण सापडलं. अरे वा वा, हे किती छान आहे थंडी वाऱ्याचं. आणि इथं कोचून ठेवलं बाकी. मग हे आता पिळून टाकते का तू?
हा, टाकते शर्ट पण.
नाही वाढणार सकाळपर्यंत.
हा, वाळल. कपडे पण सापडले मला, किती छान टॉप आहे
मग वेड्यासारखी कशाला ओढते आणि कशाला स्वाती, नाही वाढणार रे.
वाळल वाळल.
नको नको, तू जाऊ दे.
पर्स पण छान आहे, पण एवढी काय त्रास
वाढणार नाही. आल्यावर तो पाहिजे परत आल्यावर. आज दुपारीच वाजता असता तर जमला असता. चला द्या कैची द्या. कुठं आहे कैची? चला ये निकल गया रे. कैची दे, कैची दे, कैची दे.
एवढ्या दोन पर्स आहेत ना तिकडे माझ्या याच्यात लटकव.
कैची कुठं आहे?
बरेच दिवस झाले ती गोणी उचकली नव्हती आणि त्याच्यामध्ये दोन पर्स सापडल्या, कपडे सापडले यांचे आणि माझेसुद्धा. तर ते करता करताच मग इथं इडली पण रेडी झाली होती, ती काढून घेतली आणि त्याच्यानंतर वरण पण झालं होतं. आणि मग सगळं ते बाकीचं कपडे वगैरे जिथली तिथं ठेवून दिले व्यवस्थित. आणि एक इडली मी खाऊन बघितली कशी झाली आहे ती, मस्त झाली ती पण. कारलं घेऊन आले होते, कारलं कट करायचं होतं, मग कारलं पण लगेच कट करून घेतलं आणि असं त्याला आहे ना त्या मीठ आणि थोडंसं लिंबू वगैरे असं पाण्यामध्ये त्याचं कडवटपणा काढून घेत असते. नंतर मग त्याला फक्त नॉर्मल फोडणी वगैरे देऊन दुसऱ्या दिवशी ते मग छान लागतं, त्याच्यासाठी तिथं कट करून ठेवत होते. आणि कारलं शुगरवाल्यांसाठी चांगलंच असतं म्हणते, तसं पण त्यांना तसं पण आवडतं कच्चं खायला, म्हणजे कच्चं म्हणजे असं डायरेक्ट नाही पण छान असं हे करून परतून वगैरे दुसऱ्या दिवशी. आणि इथं आहे ना मग सगळं झालं, आम्ही जेवण करायला बसलो. तर आर्यनचं मध्ये चाललं की मला डोसा पाहिजे, मग आता इडली पण केली, डोसा पण त्याला एक गरम गरम करून दिला. नंतर जेवणं वगैरे झाली, मस्त असे रिलॅक्स वगैरे बसले, कारण की भांडे वगैरे घासायचे होते. पण म्हटलं चला आता इथं व्हिडिओ एंड करते. चला भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.